कस काय गणित येते त्यांले? बरोबर आहे की नाही? किती मिनिटात लिहिलं मी? किती मिनिटात लिहिलं? कोण सांगतं? एक मिनिटापेक्षा बी कमी, पण आपण एक मिनिट धरून घ्या. मग आज मला एक मिनिट लागतोय, उद्या मला एकोणसाठ सेकंदात झाले पाहिजे. मग अठ्ठावन्न सेकंद, मग तीस सेकंद, बरोबर आहे का? बरं, मी एक वेळा लिहिले, दुसऱ्यांदा लिहिले तर काही फरक होईल की नाही? काय वाटेल? सोपं जाईल ना? तिसऱ्यांदा लिहिलं तर काय वाटेल? दोनच जण अजून सोपं जाईल, बाकीचे काय माहित सर काय होईल, मी तर काय अजून सोपं वाटेल ना? चौथ्यांदा लिहिले तर, पाचव्यांदा लिहिले तर, असं जर मी रोज पाच पाच वेळा लिहिले एक हप्ता तर काय होईल? पाठवून जाते. मग करा ना भाऊ, कोणा अडवलंय? कोणा अडवलंय? मग आता आपल्याच वर्गात एका विद्यार्थ्याने एकदम भारी टेक्निक केली आहे पाठ करायची. कशी? पाय तो काय करतो, एकाचा वर्ग एक, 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 झाला त्याचा एकचा वर्ग पाठ. हुशार आहे पोरं खतरनाक. दोनाचा वर्ग चार, दोनाचा वर्ग चार, दोनाचा वर्ग चार, दोनाचा वर्ग चार, दोनाचा वर्ग चार. जे एकच काम तो पाचदा करतोय, लगेच पाठवून त्याचं. एक हप्त्याची वाटणी पाहणार तो, तीन चार दिवसात पाठवून जाईल त्याचं. असं जर लिहिलं तर एका लाईन मध्ये आपल्या तीस लाईनी आहेतच. आणि अशा पद्धतीने पाच पाच वेळा लिहायचे. एक टाइम ठरवा की मी या वेळेला वर्ग लिहीन. प्लॅनिंग न जर तुम्ही कामं केले तर कामं सक्सेस होतील. तुम्ही टाइम ठरवला की मी आता साडेबारा वाजता जेवणाला जाणार, तर जाता की नाही? कधी असं झालं का सर आठवण पडली रात्री दीड वाजता जेवणाला गेले आम्ही? प्लॅनिंग येते साडेबाराला जेवण भेटीन म्हणजे भेटीन. मग प्लॅनिंग नुसार बरोबर ते एक्झिक्यूट होतं. मग साडेबारा ते एक तुम्ही जेवण केलं, एक वाजेपर्यंत तुम्ही जेवण केलं की लावा, एक वाजेपासून ते एक दहा पर्यंत मी रोज वर्ग लिहीन. बस लिहीन तर लिहीन, घरी असो, दारी असो, अकॅडमीत असो, कुठे बी असो, त्या वेळेला एक वाजता मी रोज वर्ग लिहीन. असं एक सात दिवस कर, तुझे वर्ग पाठवून जातील. असं एक सात दिवस कर, पाढे पाठवून जातील. असं एक सात दिवस कर, अकराचे पाढे, एकवीसचे पाढे, वर्ग गण होऊन जातील.
फक्त तुला ते प्लॅनिंग करणं पडेल. असं नाही आज एक ले लिहितोय, दुसऱ्या दिवशी तीन ले, मग रात्री दहा ले, असं नाही चालणार. एकाच टाइम आले. प्रश्नपत्रिका सोडवण्याचा टायमिंग बी प्लॅन ठेवा. प्रश्नपत्रिका सोडवण्याचा टायमिंग आता रविवारी तुमचा टायमिंग फिक्स राहतो की नाही आपल्या अकॅडमीचा, की यावेळेसच होईल ते मी ना सांगले त्यांनी एकाच टायमाला ठेवा. एक तर तीनले ठेवा दुपारी, नाही तर मग सकाळी सकाळी ठेवा, पण टायमिंग चुकता कामा नये. रात्री बी तुमचं जर असेल तर मी आठ ते नऊ चालू घडामोडी करेन, तर रोज आठ ते नऊ चालू घडामोडीच झाली पाहिजे. म्हणजे जे ठरवलंय त्याचे तो प्लॅन एक्झिक्यूट झाला पाहिजे.